नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी फक्त पैशाची नाही तर एका साध्या मध्यमवर्गीय माणसाच्या लढाईची, धैर्याची आणि शिस्तीची आहे. गोष्ट आहे शशांकची. तोही आपल्यासारखाच, छोटं घर, मध्यम पगार, मोठ्या जबाबदाऱ्या आणि मनात सततची धडपड. भविष्यात काय होणार, माझ्या कुटुंबाचं काय? महिन्याला पंधरा सोळा हजार पगार, अर्धा पैसा खर्चामध्ये जातो, बाकीचं भविष्य दिसतच नव्हतं. आणि अशा एका जीवनात एक छोटीशी गोष्ट त्याच्या हातात आली, दर महिन्याला फक्त दोन हजार रुपये बाजूला ठेवण्याची सवय. ती अगदी सामान्य सवय, पण हळूहळू तीच सवय त्याचं आयुष्य बदलून टाकणार होती. आज आपण जाणून घेणार आहोत ती छोटी SIP त्याला कशी साठ लाखाचं भविष्य देऊन गेली आणि तुम्हालाही तसंच भविष्य देऊ शकते. म्हणून मित्रांनो, कुशन मागे टेकवा, मन शांत करा, कारण आजची ही एक साधी पण आयुष्य बदलणारी गोष्ट तुमच्या विचारामध्ये मोठं परिवर्तन घडवून जाईल. चला तर सुरू करूया शशांकच्या प्रवासाची, त्या प्रवासाची ज्यात आजचे छोटे दोन हजार उद्याच्या मोठ्या आयुष्याचं बळ बनले. ही गोष्ट आहे एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलाची, शशांकची. वय सव्वीस वर्ष, नुसताच जॉब लागलेली, महिन्याला पगार पंधरा सोळा हजार, घरात आई वडील, एक लहान भाऊ आणि त्याच्या खांद्यावर पडलेली घराची जबाबदारी. घरात पैसा फारसा नव्हताच, पण त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे भविष्य अनिश्चित होतं. पगार हातात पडला की पहिल्या पंधरा दिवसातच गळायचा. घर खर्च, वीज बिल, भावाचं कॉलेज, किराणा, काहीच सांभाळायचं ते कळत नव्हतं. शशांकच्या मनात सतत एक प्रश्न, मी असंच हातावर तुरी घेऊन जगणार का? माझ्या भविष्याचं काय? तो रोज ऑफिसमध्ये जात असे, पण संध्याकाळी बसून त्याला एकटेपणात एकटंच वाटायचं. एके दिवशी बसमध्ये त्याच्या बाजूला एक काका बसले. वय पंचावन्न छप्पन वर्ष, चेहऱ्यावर शांतता आणि एका प्रकारचं समाधान. काका हसत म्हणाले, मुला, वय कमी आहे, काळजी करू नको. पैसे थोडे असले तरी योग्य सवयी मोठ्या असतात. शशांक हसला. काका, सोळा हजार पगारात काय सवयी लावणार? का म्हणाले, मी सुद्धा तुझ्यासारखा पगारातच सुरू केलं होतं, पण एक सवय बदलली, दर महिन्याला दोन हजार रुपये बाजूला काढणे. माझं आयुष्य बदललं. शशांक हसला. काका, दोन हजार रुपयात काय होतं का? का काका शांतपणे म्हणाले, आताच नाही पण काळानं होतं. जे दोन हजार दिसतात ना, ते पुढे वीस चाळीस लाख साठ लाख होतात. बघ तू सुरू करून तर बघ. त्या वाक्यानं शशांक थिजला. त्याच संध्याकाळी त्याने मनात ठाम केलं, हो, मी करू शकतो. शशांकने महिन्याच्या सुरुवातीलाच SIP सुरू केली. पहिल्या दोन तीन महिन्यात खूप अवघड गेलं. कधी पैशाची टंचाई, कधी मित्रांचे फोन, कधी अचानक खर्च. पण प्रत्येक वेळी तो स्वतःला आठवण करून द्यायचा, ही रक्कम माझ्या भविष्याला देते. आज थोडं खर्च कमी खर्च करेन, पण भविष्यात मोठं जगू शकेन. एक वर्ष गेलं, SIP सुरू राहिली. फार काही बदल दिसला नाही, पण त्याची सवय तयार झाली. काळ पुढे गेला. पाच वर्षानंतर शशांक आता एकतीस वर्षाचा झाला. त्याने दोन हजार महिना म्हणजेच वर्षाला चोवीस हजार आणि पाच वर्षात एक लाख वीस हजार भरले.
आता तो दहा वर्षाचा झाला. आता छत्तीस वर्षाची नोकरी बदलली, पगार थोडा वाढला पण खर्चही वाढले, तरीही ती SIP तो थांबला नाही, चालूच ठेवली. दहा वर्षात त्याने दोन लाख चाळीस हजार रुपयाची गुंतवणूक केली होती आणि मॅच्युरिटी रक्कम झाली होती साडेचार लाख आसपास. त्याने भरलेली रक्कम डबलपेक्षा जास्त झाली होती. तो स्वतःला म्हणाला, हे तर फक्त सुरुवात आहे. पण त्याच्या SIP ची किंमत आता होत होती एक लाख साठ हजारपेक्षा जास्त. पहिल्यांदा त्याला समजलं, अरे मी काहीतरी मोठं बांधतोय. हे फक्त पैसे नाहीत, ही माझी भविष्याची सुरक्षितता आहे. त्याच्या डोळ्यात चमक होती. तो आता अधिक आत्मविश्वासाने जगू लागला. पंधरा वर्षे पंधरा वर्षाने पुन्हा व्याज व्याजाला व्याज जन्म देऊ लागलं. आता तो एक्केचाळीस वर्षाचा झाला. त्याने पंधरा वर्षात भरलेली रक्कम तीन लाख साठ हजार झाली. मॅच्युरिटी झाली नऊ लाख पन्नास हजार. इथे पहिल्यांदा एक वेगळीच जादू घडली. त्याने भरलेल्या रकमेपेक्षा प्रॉफिट जास्त झालं. यामुळे त्याचा आत्मविश्वास आकाशालाच भिडला. त्याला कळलं की पैशाच्या जगात वेळ हा सर्वात मोठा स्टॉक आहे. वीस वर्ष झाले. वीस वर्षानंतर पहिला करोडपतीचा विचार त्याच्या डोक्यात आला. आता चाळीशी ओलांडली, मुलगा कॉलेजला, घराचं लोन थोडं थोडं फेडायचं फेडलं जातंय, पण त्याची SIP मात्र एकटी वाढत राहिली. वीस वर्षानंतर त्याने भरलेले चार लाख ऐंशी हजार, पण मॅच्युरिटी झाली अठरा वीस लाख. त्याच्या मुलाने एकदा त्याला विचारलं, बाबा हे पैसे कुठून वाढले? शशांक हसत म्हणाला, मुला, हेच तर मेहनतीची व्याज आहे आणि वेळेची ताकद आहे. पंचवीस वर्ष झाले. पंचवीस वर्षानंतर आता तो एक्कावन्न वर्षाचा झाला. जीवन स्थिर झालं, पण भविष्याची काळजी कायम. पंचवीस वर्षात त्याने भरलेली रक्कम सहा लाख, मॅच्युरिटी झाली चौतीस लाख. त्याने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की दोन हजार रुपयेही अशी संपत्ती बनू शकते. तो स्वतःलाच म्हणाला, ही रक्कम नाही, हा माझ्या कुटुंबाचा आत्मविश्वास आहे. शशांक आता छप्पन वर्षाचा झाला. नोकरी जवळजवळ संपत आली, पण त्याच्या आयुष्यात एक गोष्ट कायम राहिली, ती त्याची सवय. वीस वर्षात त्याने भरलेले सात लाख वीस हजार त्याला जे मिळाले एकसष्ट बासष्ट लाख रुपये. आता त्याला कोणी विचारलं, काका तुम्ही आयुष्यातील सर्वात मोठी कमाई कोणती केली? तो हसून म्हणतो, मी दर महिन्याला स्वतःला दिलेले दोन हजार, त्यापेक्षा मोठा पगार मला आयुष्यात कधीच मिळाला नाही. दोन हजारने कधी बचत म्हणून नाही, तर कधी भविष्यातल्या शशांकला दिलेली भेट म्हणून पाहिलं होतं. शशांकनी गोष्ट सामान्य आहे, पण त्याचे धडा असामान्य आहे. पैसे किती मिळतात हे महत्त्वाचं नाही, त्यातली एक छोटी सवय भविष्यात मोठा आधार देते. कमी रक्कम असेल तर वेळ वाढवा आणि वेळ असेल तर पैसे आपोआप येतो. त्याची संपत्ती त्याच्या पगाराने नाही, त्याच्या शिस्तीने आणि चक्रवाढ व्याजाने बांधली. शशांक आज निवृत्तीच्या दारात उभा आहे. नाळेला भीती नाही, मुलाच्या शाळेला भार नाही आणि भविष्याबद्दल पूर्ण अस आत्मविश्वास आहे. कारण त्याने फक्त SIP सुरू केली नव्हती, त्याने एक सुरक्षित आयुष्य सुरू केलं होतं. आपल्याला मोठे पगार नसेल तरी आपल्या छोट्या रकमेपासून मोठं भविष्य बांधू शकतो. दर महिन्याचे दोन हजार आणि तीस वर्षाचा दृढ विश्वास, हे दोनच शब्द तुमचं आयुष्य बदलू शकतात. सुरू करा. मित्रांनो, शशांकची गोष्ट इथे संपली असेल, पण त्यातून मिळणारा धडा मात्र आपल्या जीवनासाठी सुरू होतोय.
आपण अनेकदा विचार करतो, माझ्याकडून काय होणार, माझा पगारच कमी आहे, मी काय इतकी मोठी गुंतवणूक करू शकत नाही. पण शशांकने दाखवून दिलं, गुंतवणूक मोठी नसली तरी चालतं, सवय मोठी असली पाहिजे. दोन हजार रुपये ही रक्कम लहान होती, पण दोन हजार रुपयांनी त्याला दिलेला विश्वास, सुरक्षितता आणि शांतता, एक मजबूत भविष्य. आणि आज त्या एका निर्णयामुळे तो निवृत्तीच्या दारात निर्धास्त उभा आहे. त्याची कथा आपल्याला एक गोष्ट शिकवते, वेळ गेल्यावर पैसा वाढत नाही, पण पैसा वेळेत गुंतवला तर आयुष्य वाढतं. मित्रांनो, तुम्ही विद्यार्थी असाल, जॉबमध्ये असाल, बिझनेस करत असाल, कितीही परिस्थितीत असाल, भविष्य आपल्या हातात सुरू होतं पहिल्या छोट्या सवयीपासून. आजची दोन हजारची SIP उद्याच्या वीस, तीस, पन्नास लाखाची ताकद बनू शकते. तर आजचा प्रश्न तुमच्यासाठी, तुम्ही स्वतःच्या भविष्याची पहिली दोन हजार रुपये कधी गुंतवणार? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे विचार कॉमेंटमध्ये नक्की सांगा, हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रासोबत, कारण कदाचित कोणाचं तरी आयुष्य ह्या एका व्हिडिओमुळे बदलू शकतं. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एक सुंदर प्रेरणादायी कथेसोबत. तोपर्यंत गुंतवणूक करा, शिका आणि पुढे चला. नमस्कार मित्रांनो.